गुडघेदुखीमुळे खाली बसणे, व्यायाम व योगासने करणे शक्य होत नाही. त्यासाठीच खुर्चीवर बसून हे सहा सोपे व्यायाम करणार आहोत, जेणेकरून गुडघ्यांना छान मजबूती मिळेल आणि गुडघेदुखी नक्कीच कमी होण्यास मदत होईल. नमस्ते, SwasthaanandamMarathi आपल्या युट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तर आपण सोबत सराव करणार आहोत, जेणेकरून प्रत्येक व्यायाम तुम्हाला छान पद्धतीने समजेल. यासाठी तुम्हाला आरामदायक असेल अशी खुर्ची घ्या, पाठीचा कणा सरळ ठेवा. सर्वात प्रथम व्यायाम प्रकारासाठी सुरुवात करूयात. प्रथम व्यायाम प्रकारापासून. त्यासाठी उजव्या पायाला या पद्धतीने पकडून घ्या. श्वास घेत पायाला समोर स्ट्रेच करा. पायाचा पंजा आत असेल, गुडघा सरळ ठेवा. श्वास सोडत खाली कंटिन्यू करा. One, two, three, four, five, six. जास्त घाई न करता हळूहळू काउंट प्रमाणे करा. Seven, eight, nine, ten. खूप छान. आता त्याच पद्धतीने डाव्या पायालाही पकडून घ्या. श्वास घेत पायाला समोर स्ट्रेच करा. पायाचा पंजा आत असेल, गुडघा सरळ. श्वास सोडत खाली. One, two, three, four, five. तुम्हाला गुडघ्यावर अतिशय छान स्ट्रेच मिळेल. Six, seven, eight, nine, ten. दुसरा व्यायाम सुरू करूयात. त्यासाठी पुन्हा उजव्या पायाला याच पद्धतीने पकडून घ्या. सैल सोडा आणि एक छान वर्तुळ बनवा. वन, टू, घाई न करता काउंट सोबत करा. Three, four, five, reversed, five, four, three, two, one. Relax. डाव्या पायाला पकडून घ्या, गोल फिरवा, छान वर्तुळ बनवा. One, two, three, four, five, reverse, five, four, three, two, one. Relax. जर तुम्हाला गुडघेदुखी जास्त असेल तर तुम्ही याचे रिपिटेशन्स नक्की वाढवा, लवकरात लवकर त्यामुळे तुम्हाला फायदा मिळेल. तिसऱ्या व्यायामासाठी या पद्धतीने पिलोचा वापर करणार आहोत. दोन्ही गुडघ्यांच्या मधोमध पिलोला फिक्स करा आणि गुडघ्यांनी आतल्या बाजूला प्रेस करा. तर सुरुवात करूया. जितकं शक्य होईल तितकं गुडघ्यांनी प्रेस करा. पाठीचा कणा सरळ. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. पुन्हा टेन टाइम्स करूयात. Press. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Relax. पूर्ण मसल्सला छान ताण येतो इथं. सुरुवात करूयात चौथा व्यायाम प्रकाराला. त्यासाठी उजव्या व डाव्या टाचेला एक एक करून वर करा. कंटिन्यू श्वास घेत उजवी टाच वर करा, श्वास सोडत खाली. श्वास घेत डाव्या टाचेला वर करा, श्वास सोडत खाली. कंटिन्यू. वन, जास्त घाई न करता काउंट सोबत करा. टू, थ्री, फोर, जितकं शक्य होईल तितकं वर करा. फाय, six, seven, eight, nine, ten. आता उजव्या व डाव्या पायाच्या पंजाला वर करा. श्वास घेत वर करा, श्वास सोडत खाली. अल्टरनेट करणार आहोत, एकदा उजवा पाय, एकदा डावा पाय. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. खूप छान. पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने मांडीवर ठेवा. जितकं कमरेत अंतर असेल तितकंच पायांमध्ये अंतर घ्या. श्वास घेत थोडं पुढे झुका आणि वर उभे राहा. श्वास सोडत खाली. खाली बसताना जास्त घाई न करता हळूहळू बसा, म्हणजे गुडघ्यांवर, गुडघ्यांच्या आजूबाजूच्या स्नायूंना छान स्ट्रेच येईल. तर सुरुवात करूयात. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी थोडं पुढे या. दोन्ही पायाचे पंजे मॅटवर ठेवा. डावा पाय या पद्धतीनेच मॅटवर ठेवा. उजव्या पायाला थोडे पुढे स्ट्रेच करा. टाच मॅटवर ठेवा. पायाचा पंजा आत असेल. दोन्ही हातांनी खुर्चीला या पद्धतीने पकडून घ्या आणि थोडं पुढे झुका.
उजव्या गुडघ्याला खालच्या दिशेने स्ट्रेच करा, खालच्या दिशेने प्रेस करा आणि पायाचा पंजा आत खेचा. तुम्ही पाहू शकाल की खूप छान स्ट्रेच येतोय. तर याच स्थितीत थांबा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता डाव्या पायाने करणार आहोत. त्यासाठी टाच मॅटवर ठेवा, पायाचा पंजा आत, गुडघ्याला खालच्या दिशेने प्रेस करा, थोडं पुढे झुका, या स्थितीत थांबा. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Slowly relaxed. आता हे जे सहा व्यायाम पाहिलेत हे रोज करा, कमीत कमी सात दिवस करा. जर गुडघेदुखी जास्त असेल तर त्याचे रिपिटेशन्स वाढवा, तुम्हाला नक्की फायदा मिळेल आणि गुडघेदुखी लवकरात लवकर कमी होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांना गुडघेदुखी असेल त्यांच्यापर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत थेट पोहोचेल. जर तुम्हाला कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ हवे असतील तर नक्की कमेंट करा, आपण त्या विषयांवर देखील व्हिडिओ बनवू. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या, योग करा. हरिओम.